नमस्कार, मी करणसिंह पवार, आपण पाहता LS Marathi. बुलेटिनच्या सुरुवातीला घेऊयात वेगवान बातम्यांचा आढावा. मीरा भाईंदरच्या इंद्रलोक परिसरात मतदान केंद्रावर मतदानाच्या दरम्यान ईव्हीएम मशीन अचानक बंद पडली. यामुळे वंचित बहुजन आघाडीच्या पदाधिकाऱ्यांनी आक्रमक भूमिका घेत गोंधळ घातला. सुमारे एक तासानंतर मशीन दुरुस्त करण्यात आले. मालेगावमध्ये प्रभाग क्रमांक नऊ मध्ये बोगस मतदानाचा प्रकार समोर आलाय. महिला मतदानास आली तेव्हा तिला तुमच्या नावावर मतदान आधीच झालं असल्याचं सांगितलं. प्रत्यक्षात महिलेने मतदान केलंच नाही. विक्रोळीत बॅलेटद्वारे मतदान करण्याची मुभा देण्यात आली, परंतु महिलेला मतदान मात्र करता आलं नाही. भिवंडी महापालिका प्रभाग क्रमांक एक मध्ये भाजप आमदार महेश चौघुले आणि कोणार्क आघाडीचे उमेदवार विलास पाटील यांच्या कार्यकर्त्यांमध्ये शाब्दिक बाचाबाची झाली. त्यानंतर महेश चौगुले यांच्या कार्यकर्त्यांकडून कोणार्क विकास आघाडीच्या समर्थकांना मारहाण सुद्धा करण्यात आली. खासदार नरेश म्हस्के यांनी ठाण्याच्या आनंदनगर येथील मतदान केंद्रावर आपला मतदानाचा हक्क बजावला. यावेळी त्यांनी सांगितलं, मशीन बंद पडणे हा फक्त तांत्रिक विषय आहे. ज्यांना हार दिसते ते या विषयाला वेगळ्या अर्थाने समजून घेत आहेत, असंही म्हस्केंनी स्पष्ट केलंय. अमरावतीमध्ये अजित पवार यांच्या राष्ट्रवादीचे नेते संजय खोडके यांनी त्यांच्या पत्नीने मतदान केलंय. मतदानानंतर संजय खोडके यांनी विजयाचा विश्वास व्यक्त केलाय. त्यावेळी मतदान केंद्रावर समर्थकांची मोठी गर्दी झाली असून कडक पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. नाशिकच्या प्रभाग क्रमांक एकवीस मध्ये भाजप उमेदवाराच्या घरावर हल्ला करण्यात आला. उमेदवार नितीन खोले हे पैसे वाटप करत असल्याचा आरोप शिंदेच्या Shivsena च्या कार्यकर्त्यांनी केलाय. हा आरोप केल्याने Shivsena आणि भाजप पदाधिकारी एकमेकांमध्ये भिडले. मालेगावमध्ये वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांनी सुरक्षा व्यवस्थेसह मतदान केंद्रांनाच भेट दिले. झोनल बंदोबस्त, सेंट्रल बंदोबस्त तैनात करण्यात आले होते. तसेच यावेळी सीसीटीव्हीवर कडक नजर ठेवण्यात आले. मालेगाव पूर्व भागातील बडी हायस्कूल येथे प्रभाग क्रमांक पंधरा आणि सतरा मध्ये चाळीस मतदान केंद्र आहेत. त्यामुळे मतदारांना केंद्र शोधण्यास अडचण निर्माण झाली. शहरातील काही तरुणांनी आपल्या हाताने या मतदान केंद्राचा नकाशा तयार करत येणाऱ्या प्रत्येक मतदाराची मदत केली. जळगाव शहरात पैशांच्या वैयक्तिक वादातून अर्जुन मांडोळे यांनी गोळीबार केलाय. या घटनेत मुस्तफा शेख हा तरुण किरकोळ जखमी झालाय. प्राथमिक माहितीनुसार दोघांकडे पिस्तूल असल्याची माहिती मिळाली. घटनेनंतर परिसरात एकच गोंधळ उडाला असून नागरिकांमध्ये मात्र भीतीचं वातावरण पसरलंय. वेगवान बातम्यांचा आढावा घेतल्यानंतर या बुलेटिनमध्ये वेळ झालेली आहे इथेच थांबण्याची. पाहत राहा LS Marathi.